इंडक्शन रुरल, अंतःस्रावी ग्रंथी आणि हॉर्मोन्स. नमस्कार. मागील भागात आपण शरीरातील स्वच्छता दलाची माहिती घेतली. आज आपण आपल्या शरीरातील रासायनिक संदेशवाहकांबद्दल जाणून घेणार आहोत. अंतःस्रावी ग्रंथी आणि त्यातून तयार होणारे हॉर्मोन्स हे आपल्या शरीरातील अनेक कार्यावर नियंत्रण ठेवतात. आपल्या शरीरात अनेक प्रकारच्या अंतःस्रावी ग्रंथी असतात ज्या रसायने तयार करतात, त्यांना हॉर्मोन्स म्हणतात. या ग्रंथी थेट रक्तात हॉर्मोन्स सोडतात आणि ते रक्ताद्वारे शरीराच्या वेगवेगळ्या भागांपर्यंत पोहोचवून आपले कार्य करतात. काही महत्त्वाच्या ग्रंथी म्हणजे थायरॉइड ग्रंथी, स्वादुपिंड आणि पिट्युटरी ग्रंथी. आता पाहूयात महत्त्वाचे हॉर्मोन्स आणि त्याचे कार्य. थायरॉइड हॉर्मोन्स शरीराची वाढ आणि ऊर्जा निर्मिती नियंत्रित करतात, तर इन्सुलिन रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवते. पिट्युटरी ग्रंथी शरीराची वाढ व इतर ग्रंथींच्या कार्यावर नियंत्रण ठेवतात. अशा अनेक हॉर्मोन्स आपल्या शरीरातील वेगवेगळ्या क्रिया सुरळीतपणे चालण्यासाठी आवश्यक असतात. आता पाहूयात हॉर्मोन्सचे असंतुलन आणि त्याचे परिणाम. जर या हॉर्मोन्सचे प्रमाण कमी जास्त झाले तर शरीरावरती त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. उदाहरणार्थ थायरॉइडच्या हॉर्मोन्समध्ये बदल झाल्यास वजन वाढणे किंवा कमी होणे आणि थकवा येणे असे त्रास होऊ शकतात. तसेच इन्सुलिन कमी झाल्यास मधुमेह होतो. आपल्या अंतःस्रावी ग्रंथींचे आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी संतुलित आहार घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. नियमित व्यायाम करणं आणि तणावमुक्त राहणं खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास जाणवल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपल्या शरीरातील हॉर्मोन्स आणि ग्रंथींचे कार्य खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या योग्य कार्यामुळेच आपले शरीर संतुलित राहते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि HealthGuruIICARE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.